नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर मी अनेक स्पर्धांची घोषणा करत असते किंवा या लेखन स्पर्धांसाठी तुम्ही सहभागी व्हावे याची आवाहन करत असते. आता मागेच मी पत्रलेखन स्पर्धा आयोजित केली आहे, ती प्रॉपर मी गव्हर्नमेंट वेबसाईटवर जाऊन चेक केलं आणि त्याच्यानंतरच त्याची माहिती सांगितली. त्यामुळे प्रत्येक स्पर्धेची माहिती ही मी खरी आहे की नाही किंवा बरोबर आहे की नाही ह्याची पूर्ण शहानिशा केल्याशिवाय कुठल्याही स्पर्धेचं आवाहन मी या चॅनलवर करत नाही आणि इथून पुढेही करणार नाही. कारण माझा उद्देश आहे साहित्यिकांना चांगल्या ठिकाणी लेखन पाठवण्याचे पाठवण्याची गरज आहे. उगीच तुमच्या लेखनाचा चुकीचा उपयोग कोणीही कुठेही होऊ नये ही माझी महत्वाची काळजी असते. त्यामुळे आजही अशी स्पर्धा आणली आहे. आजपर्यंत मी बऱ्याच विनामूल्य स्पर्धांची माहिती या चॅनलवर दिली आहे. सो आज मी जी स्पर्धा सांगणार आहे तिचे प्रवेश मूल्य आहे, पण ते प्रवेश मूल्य कुठे वापरले जाणार आहे, कुठल्या गोष्टींसाठी वापरले जाणार आहे याची माहिती मी ह्याच्यात व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ प्लीज पूर्ण पहा. जरी एक दहा मिनिटाचा झाला तरी प्लीज तेवढा वेळ काढून पहा. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला प्रश्न असेल तर कमेंट आपल्या बॉक्समध्ये विचारा, नाहीतर तेच तेच प्रश्न विचारले जातात आणि तीच उत्तरं मला द्यावी लागतात. त्यामुळे प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा आणि प्रश्न असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा. तर चालू करूयात की ही स्पर्धा आहे कुठे. तर थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं असेल की विनोदी लेखन स्पर्धा, तर ही स्पर्धा आहे विजय पटवर्धन फाउंडेशन तर्फे. तर विजय पटवर्धन हे खूप मोठं नाव आहे जे सगळ्यांना माहिती आहे. तर त्यांच्या फाउंडेशनसाठी त्यांच्यातर्फे स्पर्धा आहे. हे त्यांचं सहावं वर्ष आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला भाग घेण्यासाठी आवाहन केलं गेलं आहे. यामध्ये तुम्हाला विनोदी लेखन करायचं आहे. आता विनोदी लेखन कसं करायचं याविषयी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, इथे तुम्ही पहा, याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये पण आहे. त्याची तो व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला जरा मदतच होईल, कारण विनोद लेखन करणं हे अगदी सोपं नाहीये. ओके, सो विनोदी लेखन करायचं आहे. आता जरी विनोदी लेखन करायचं असेल तरी कुठल्या स्वरूपात करायचंय, एक म्हणजे तुम्ही पत्र लेखन करू शकता, दुसरं म्हणजे निबंध, तिसरं म्हणजे कथा आणि चौथं म्हणजे लेख. सो या कुठले चारही स्वरूपापैकी कुठलेही लेखन तुम्ही करू शकता. आणि हे पाठवण्यासाठी त्यांनी ईमेल I D दिला आहे, तो ईमेल I D आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला आधी प्रवेश शुल्क भरायचे आहे जे शंभर रुपये आहे. ओके, आता हे शंभर रुपये जे तुम्ही भरणार आहात ते प्रॉपर विजय पटवर्धन यांच्या फाउंडेशनलाच जाणार आहे, त्यांचं स्वतःचं अकाउंट आहे आणि हे याचा उपयोग ते सामाजिक कार्यासाठी करणार आहेत. याचा उपयोग ते जे कलाकार आहेत या क्षेत्रामध्ये व त्यांच्या मदतीसाठी ते करणार आहेत. त्यामुळे खूप चांगला म्हणजे एक मोटो ठेवून त्यांनी ही स्पर्धा आयोजित केली आहे. तर अकाउंट नंबरही मी तुम्हाला WhatsApp चॅनलवरही देईल. सो WhatsApp channel जरूर जॉईन करा, कारण तिथे पण मी ज्या स्पर्धांचे आवाहन व्हिडिओ द्वारे करता येत नाही किंवा गरज नसते त्या स्पर्धा मी तिथे टाकत असते. म्हणजे आजच सकाळी मी एक अलग स्पर्धेचे माहिती त्या WhatsApp चॅनलवर टाकली आहे. सो अशा तुम्हाला एकाच ठिकाणी सगळ्यांची माहिती कळून जाईल. तर मी तिथे अकाउंट नंबर, तिथे लेख कुठे पाठवायचा आणि त्यांचा रजिस्ट्रेशन फॉर्म याची सगळी लिंक मी त्या WhatsApp चॅनलवर देईल. तर तिथे जरूर जाऊन बघा आणि सहभागी तुम्ही होऊ शकता. स्पर्धेचे काही नियम व अटी आहेतच. स्पर्धेला वयाची काही अट नाही. तुमचं कुठलाही वयोगटातील जर तुम्ही लेखक असाल तर तुम्ही भाग घेऊ शकता. स्वलिखित असावं. लेखनासाठी शब्द मर्यादा आहेत हजार किंवा पंधराशे. ओके, लेखन विनोदी असणं आवश्यक आहे. लेख, कथा, निबंध, पत्र. आता पत्र जर त्यांनी सांगितलं आहे तर ते कोणाला संबोधित करायचं आहे, तर म्हणजे आता समजा पत्रलेखन आपण एखादं विनोदी पत्रलेखन करत असू तर ते कोणालाही तुम्ही कुठलाही कोणालाही संबोधित करू शकता. मित्र किंवा सर, शिक्षक असेल किंवा एखादं काल्पनिक नाव घ्या, कारण आपल्याला शेवटी त्या लेखनातून विनोद निर्मिती करायची आहे, ते काही असं खरं पत्रलेखन नाहीये, त्यामुळे तसं करू शकता. हे प्रकार चालतील. आणि कुठले प्रकार विनोदी चालणार नाहीत ते पण महत्वाचं आहे, ते बघा. नाटक, एकांकिका, पथनाट्य, कविता किंवा प्रहसन हे चालणार नाहीये. ओके, काय चालेल? लेख, कथा, निबंध, पत्र हा प्रकार चालेल. आणि काय चालणार नाही? नाटक, एकांकिका, पथनाट्य, कविता, प्रहसन या गोष्टी चालणार नाहीत. ओके, विषय कुठला? विषयाला बंधन नाही असं जेव्हा सांगितलं जातं तेव्हा तुम्ही कुठलाही विषय घेऊ शकता. फक्त त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय की लेखनात सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय सलोखा बिघडवणारी किंवा जात, धर्म, प्रांत, भाषा, वेश आदी संवेदनशील संवेदनशील मुद्द्यांवर वाद निर्माण करतील अशा पद्धतीचे विधाने असू नयेत. ओके, परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. अनुवादित, भाषांतरित किंवा रूपांतरित लेखन असू नये. आपले लेखन टाईप करून मेल I D वर पाठवायचंय, हस्तलिखित नकोय. तर प्रॉपर तुम्ही टाईप करा युनिकोड मध्ये आणि मेल पाठवून द्या. ओके, मेल मध्ये विषय विषयाचा रकान्यात विनोदी लेखन स्पर्धा दोन हजार पंचवीस म्हणजे जो ईमेल असेल त्याचा जो सब्जेक्ट असेल त्याच्यामध्ये तुम्ही लिहायचं आहे विनोदी लेखन स्पर्धा दोन हजार पंचवीस असा स्पष्ट उल्लेख उल्लेख करावा. आणि आपले लेखन आणि प्रवेश अर्ज व गुगल पेमेंट केल्याची पावती तुम्हाला ईमेल I D वर पाठवायची आहे. Vijay Patwardhan foundation at Gmail dot com हा ईमेल I D दिलाय. आणि कधीपर्यंत पाठवायचंय तर पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सो ही तारीख ही लक्षात ठेवा. भरपूर दिवस आहेत. छान एखादं लेख विनोदी लेखन तुम्ही करून पाहू शकता. याच्याशिवाय जर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर मला जरूर विचारा. ओके, याची पारितोषिकही आहेत. प्रथम क्रमांक पाच हजार व सन्मान चिन्ह, दुसरा क्रमांक तीन हजार व सन्मान चिन्ह, तिसरा क्रमांक दोन हजार व सन्मान चिन्ह. आणि त्यांनी पारितोषिक वितार वितरण समारंभ ठेवला आहे तो बारा फेब्रुवारी. ओके, तो बारा फेब्रुवारीला त्यांचा जो काही निकाल आहे तो जाहीर करतील. पाठवताना ऑफकोर्स तुमचं नाव आणि जर नंबर पाठवला तर तुम्ही जिंकला तर तुम्हाला त्यांना कळवायला सोपं जाईल. ऑफकोर्स त्यांच्या फॉर्ममध्ये आहेच. सो अंतिम तारीख लक्षात ठेवा. आणि जर बारा फेब्रुवारीला पारितोषिक वितरण आहे तर त्याच्या आधीच विजेत्यांना ते स्वतः कळवणार, त्यामुळे निकाल कधी लागेल याची काही काळजी करू नका आणि जरूर सहभागी व्हा. उत्तम विनोदी लेखक श्रीनिवास पटवर्धन व त्यांच्या पत्नी निर्मला पटवर्धन याच्या स्मृती प्रित्यर्थ ही स्पर्धा आयोजित केली आहे. ही दरवर्षी होते. लास्ट इयर पण मी व्हिडिओ केला होता. सो छान संधी आहे, जरूर सहभागी व्हा. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. WhatsApp चॅनलला जरूर जॉईन करा आणि ऑल the best.